नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत बेलापूर किल्ल्याला भेट देण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, बेलापूर किल्ल्याला जाण्याचा मार्ग आणि बराबर आपल्या पाठीमागं बघू शकता मित्रांनो, खाली साती आसरा मातेचं मंदिर आहे मित्रांनो. आणि पाऊस हा भरपूर प्रमाणात, जास्त प्रमाणात आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ काही घेता आलेले नाही आहे. आता आपण जस्ट पोहोचलो तरी पण पाऊस आहे आणि फोनला आपल्या कवर पण नाही, तरी पण आपण रिस्क घेतले मित्रांनो. चला व्हिडिओसाठी. तर चला मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला जाऊयात. आता वाजले बराबर 4 आणि पाऊस हा भरपूर प्रमाणात आहे मित्रांनो, बघू शकता. आणि आता आपण इथून खाली जाऊयात. चला, तिथे समोर मित्रांनो आपण गाडी पार्क केली वरती आणि पावसाचाही प्रमाण भरपूर जास्त प्रमाणात आहे मित्रांनो. आपण मंदिराजवळ आलेलो आहोत मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता साती आसरा माता देवस्थान. भरपूर जास्त प्रमाणात मित्रांनो पाऊस आहे. खाली विहीर आहे मित्रांनो, बघू शकता.
स्पीकर.
तर मित्रांनो, आता आपण साती आसरा मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत बेलापूर किल्ल्यावरती. मित्रांनो, पावसाचं प्रमाणही जास्त प्रमाणात आहे मित्रांनो. पाऊस आमच्याकडे पनवेललाही भरपूर प्रमाणात पाऊस आहे मित्रांनो, सगळीकडेच पाणीच पाणी आहे. तरीही आम्ही बोललो, आम्ही जाणार होतो आज खरं तर माहुलीगडाला, जो आपला आसन गावला आहे तो. तर मित्रांनो, पाऊस असल्या कारणाने आमचा तो कॅन्सल झाला आणि आपण बोललो बेलापूरला जाऊया. आणि बेलापूरला आपण आलो होतो. तर 4 वाजलेत मित्रांनो आणि आता आपण दर्शन घेऊन आपण आता वरती जाणार आहोत, बेलापूर किल्ल्यावरती जाणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो बघू शकता, वरती आल्यानंतर एक फलक आहे बेलापूर किल्ला वरती दाखवला मित्रांनो, बघू शकता. चला तर जाऊयात. आणि हे बोर्ड मित्रांनो नक्कीच बघा तुम्ही कशा प्रकारे, कारण की प्रत्येक गडावरती मित्रांनो असं बोर्ड.
तर मित्रांनो, पुढे आल्यानंतर बघू शकता, नुकतंच मला वाटतं 2-3 पावलं चालल्यानंतर बघू शकता समोरच एक बुरुज लागलेला दिसलेला आहे मित्रांनो. पूर्ण हिरवगार. थोडंच मित्रांनो पुढे आल्यानंतर बघू शकता, बरोबर तुम्हाला मी दाखवला बुरुज, तो बुरुजच्या बरोबर आतल्या भागात बघू शकता मित्रांनो. उंबरठा पण बघू शकता मित्रांनो, कोरीव काम कशा प्रकारे केलेलं आहे मित्रांनो. चला तर जाऊयात आतमध्ये मित्रांनो. आतमध्ये आल्यानंतर बघू शकता पिंड आहे महादेवांची मित्रांनो. आणि समोरच श्री छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा मित्रांनो. आणि समोरच बघितलं तर देवळ्या पण आहेत मित्रांनो. एक इथे एक आहे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 देवळ्या आहेत. तर चला मित्रांनो, दर्शन घेऊयात इथे आणि आता इथून जाऊया पुढे. तर चला समोर दर्शन घेऊन आता आपण पुढील बाजूस आलेलो आहोत. इथे पण बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे ढासळलेल्या आहेत भिंती वगैरे. आणि इथे समोर शिड्या आहेत शाबूत. हा. बघू शकता मित्रांनो, व्यवस्थितरित्या पूर्णपणे आहे इथे बांधकाम. असं वाटतं नंतर केलेलं आहे बांधकाम, पूर्वीचं बांधकाम नाही वाटत आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. खोल्यांचे अवशेष.
आणि पुढे आल्यानंतर बघू शकता, पुढे आल्यानंतर पाण्याचा हौद, पाणी काही साचलेलं नाही आहे. इथे येणार असेल तर मित्रांनो काळजीपूर्वक या, कारण की झाडी भरपूर असल्यामुळे कोणताही जनावर असू शकतो. पुरातन इमारत मित्रांनो कशा प्रकारे बघू शकता, पूर्णपणे ढासळलेलं आहे. पूर्वीच्या वास्तू बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे होत्या दगडांच्या. आणि साईडलाच इमारत उभी आहे, या साईडला सगळ्या बिल्डिंगच आहेत मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवलंच तिकडचे कशा प्रकारे इमारती होत्या. आणि त्याच्यानंतर आपण इथूनच दर्शन घेऊन करून गेल्यानंतर मित्रांनो पुढं त्याच बुरुजावरती वरती आलेलो आहोत. आणि ह्याच बुरुजावरून मित्रांनो साईडचा जो बंदरा आहे तो दिसतो मित्रांनो, बघू शकता. इथूनच मित्रांनो या किल्ल्यावरूनच सगळी देखरेख होत असे, बघू शकता. समोरचा जो बंदर आहे मित्रांनो ते पूर्णपणे दिसत आहे मित्रांनो इथून, बघू शकता कशा प्रकारे. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवलाच कशा प्रकारे गड आहे तो मित्रांनो. आणि गड काय फारसा मोठ्या प्रमाणात नाही आहे. आपण नुकताच वरती आल्यानंतर बघू शकता समोरच आपल्याला बुरुज दिसला. बुरुज दिसल्यानंतर लगेच पुढे गेल्यानंतर इमारती वगैरे दिसते आपल्याला. आणि इमारती बघितल्यानंतर परत आपण वरती गेलो. वरती गेल्यानंतर आपल्याला एक तिथून समोरचं दृश्य म्हणजेच समोरचा जो बंदर आहे तो पूर्णपणे दिसला. म्हणजे या किल्ल्याचा वापर म्हणजेच देखरेखीसाठी जो समोरचा बंदर आपण दाखवलाच तुम्हाला, त्या बंदरासाठी देखरेखीसाठी ह्या किल्ल्याचा वापर करण्यात येत असावा मित्रांनो. आणि हा किल्ल्याचे बांधकाम मित्रांनो जंजिऱ्याचा जो सिद्धी आहे त्यांनी बांधकाम केलेलं आहे मित्रांनो. तर आता आपण आलो होतो, तर पूर्ण खाली आलो, दाखवलं तुम्हाला कशा प्रकारे बांधकाम वगैरे आहे. छोटासाच किल्ला आहे मित्रांनो आणि साईडला आजूबाजूला इमारती आहेत. या साईडला खाली जंगल आहे आणि या साईडला पण खाली खाडे आहे मित्रांनो, बघू शकता. आणि आता आपण इथून आलो आहोत परत, आता आपण जाऊयात, परतीचा प्रवास करूया मित्रांनो. आता थोडीफार इथे बसून आता जाऊयात आणि शांतता ही भरपूर आहे मित्रांनो, कारण की हा जो गड आहे तो अपरिचित असून जास्त कोणाला माहीत नाही मित्रांनो, त्यामुळे मोजकीच लोक या गडावरती येतात, बघू शकता. आणि चला आता आपण जाऊयात खाली. तर मित्रांनो, जिथून आपण व्हिडिओला सुरुवात केली तिथं चालू बघू शकता मित्रांनो, खाली बोर्ड आहे आणि खाली मंदिर आहे. तर मित्रांनो, कशा प्रकारे व्हिडिओ म्हणजे कशी व्हिडिओ तुम्हाला वाटली ते सांगा मित्रांनो, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्या परत येत राहतील. तर मित्रांनो, छोटाशी आपली एक भटकंती होती मित्रांनो, आणि कारण की आमचा प्लॅन होता माहुलीगडावरती जायचा, पण पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळे आम्ही बोललो जवळचाच एक किल्ला आज करूया. तर आपला बेलापूर हा किल्ला झालेला आहे आपला ट्रेक. तर चला मित्रांनो, इथेच व्हिडिओ थांबवतो, तोपर्यंत चला बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.